खामगाव नगर परिषदेच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष सौ अपर्णाताई सागर फुंडकर तसेच नवनिर्वाचित नगरसेवक नगरसेविकांचा पदग्रहण सोहळा आज उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. यावेळी सौ अपर्णाताई फुंडकर यांनी अधिकृतपणे नगर परिषदेचा पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारण्यापूर्वी त्यांनी नगर परिषदेस नमन केले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, महात्मा गांधी व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमांना अभिवादन केले. या प्रसंगी नामदार आकाशदादा फुंडकर व नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. नगराध्यक्ष सौ अपर्णाताई फुंडकर यांच्या हस्ते नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या दोन नवीन अग्निशमन वाहनांचे उद्घाटन देखील करण्यात आले. या
खामगाव शहराचा अधिकाधिक विकास आम्ही पुढेही घडवून आणू असं मी आपल्याला आश्वासन देते. आपल्या खामगाव शहराची ओळख एक स्वच्छ, सुंदर, आधुनिक, त्याचप्रमाणे प्रगतिशील खामगाव असं करू असा मी इथे आपल्याला शब्द देते.
अध्यक्षांपासून सर्व नगरसेवक यांची जबाबदारी आजपासून सुरू झाली. हा कार्यक्रम संपल्यानंतर यांच्यावर जास्त बर्डन येणार आहे, पण या सर्वांना गांधी चौकाच्या सभेतही मी सांगितलं होतं, आजही मी सगळ्यांना विनंती करणार आहे की आज आपण पदग्रहण केलं, काही दिवसात सर्व विषय समित्यांची निवडणूक होईल, उपाध्यक्षांची निवडणूक होईल, सर्वजण आपापल्या जबाबदाऱ्या सांभाळतील. पण जबाबदाऱ्या सांभाळत असताना भाऊसाहेब जे सांगायचे तो एक मंत्र प्रत्येकाने मनात ठेवला पाहिजे की येणारे 5 वर्ष डोक्यावर बर्फ, तोंडात साखर आणि पायाला भोवरा हे तुम्हाला ठेवावं लागणार. गावाचा नावलौकिक महाराष्ट्रात नाही तर देशात निर्माण होईल असं काम आपण सगळेजण करा आणि.